ग्रामीण पोलिसांनी इनोव्हा कारमधून 38 लाखांचा गांजा जप्त केला. आरोपी मात्र पोलिसांना चकवा देत पसार झाले.
nashik ते छत्रपती संभाजीनगर महामार्गानं निफाड बाजूकडून नाशिकला येणाऱ्या एका इनोव्हा कारमध्ये काही संशयित इसम अवैधरित्या गांजाची वाहतूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली होती. यानुसार विशेष पथकानं चांदोरी दोरी चौफुली परिसरात नाकाबंदी केली. या दरम्यान नाशिकच्या दिशेनं इनोव्हा कार येताना दिसली. पोलीस पथकानं कार थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकानं भरधाव वेगानं गाडी चालवून नाशिकला पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलीस पथकानं इनोव्हाचा पाठलाग केला, परंतु कार चालक पसार होण्यात यशस्वी ठरला. तेव्हा पोलिसांनी मार्गावरील CCTV कॅमेरे चेक करून कारचा वाहनाचा शोध घेतला. nashik शहरातील RTO office परिसरातील घुंगरू बारजवळ सदर वाहन बेवारस स्थितीत मिळून आले. सदर वाहनाची झडती घेतली असता आत 12 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये 37,83,250 रुपये किमतीचा 378 किलो 325 ग्रॅम गांजा मिळून आला. सदर कारवाईत इनोव्हा कारसह एकूण 62,90,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे करत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, विशेष पथकाचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, दीपक आहिरे, शांताराम नाठे, सचिन धारणकर, चेतन संवत्सरकर, विनोद टिळे, गिरीश बागुल जाधव यांनी ही कामगिरी बजावली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, nashik.